नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, वादळी पावसासंबंधीची अत्यंत महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, गेली 2-3 दिवसापासून महाराष्ट्रातील बऱ्याच भागात हलका वादळी पाऊस चालू आहे. आज दिनांक 31 मार्च रोजीसुद्धा महाराष्ट्रातील कोकण विभाग, पश्चिम महाराष्ट्र तसेच पूर्व आणि पश्चिम विदर्भातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पावसाची दाट शक्यता आहे. साधारणतः दुपारी 2 नंतर वातावरण बिघडण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, आज दिनांक 31 मार्च रोजी कोकण विभाग तसेच पश्चिम महाराष्ट्रातील आंबोली, बेडशी, चांदगड, रामगड, धामणी, सावंतवाडी, राधानगरी या भागात हलका ते मध्यम स्वरूपात विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस राहू शकतो. तसेच पूर्व पश्चिम विदर्भातील उमरेड, मौदा, पवनी, रामटेक, साकोली, बार्शी तसेच वर्धा, हिंगणघाट, चांदूर, धामणगाव रेल्वे, फाळेगाव, बाबुळगाव, नेर, दारव्हा, डिग्रस, मंगरुळपीर, वाशिम, अमरावती, हिंगोली, यवतमाळ, जिंतूर, परभणी या भागात हलका ते मध्यम स्वरूपात विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची दाट शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.